नमस्कार मंडळी, bailgadasharyat नादघाटाचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, माननीय अभिजित आबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य ओपन bailgada शर्यत मैदान 5 ऑक्टोबर रोजी शेटफळ कुरडवाडी रोड, बावी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी भव्य आणि दिव्य ओपन bailgada शर्यत मैदान आपल्याला पाहायला मिळणार आहे. या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे 2,11,111 रुपये रोख रकमेचं. हे मोठं मैदान मित्रांनो उद्या होणार आहे. कोण होणार या 2 लाख रुपयाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी? काही जोड्या आपण पाहणार आहोत. मंडळी, हिंदकेसरी जोडी 2211 पिस्टन आणि डॉर्लीकरांचा हरण्या ही एक जोडी मित्रांनो या उद्याच्या 2 लाखाच्या मैदानामध्ये 100% मित्रांनो पळण्यासाठी येणार आहे. ही एक मित्रांनो टॉपची जोडी या मैदानामध्ये असणार आहे. ओगलेवाडीचा तेजाबाई आणि घरणीकरांचा राजा ही एक मित्रांनो टॉपची जोडी आपल्याला या 2 लाखाच्या मैदानामध्ये दिसणार आहे. आपल्याला तर माहीतच आहे, राजा हा मित्रांनो 15 ते 20 दिवस जवळपास आरामावर होते आणि आरामानंतर त्यानं पुनरागमन केलेलं आहे. ही एक टॉपची जोडी मित्रांनो आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो सातारा एक्सप्रेस बलमा आणि अर्जुन ही एक टॉपची जोडी मित्रांनो या मैदानामध्ये पळू शकते. या गाडीला देखील मित्रांनो सुंदर असा गॅस लागेल, कारण ही गाडी मित्रांनो तेवढ्याच ताकदीची आणि जबरदस्त असा पळ दाखवणारी ही एक जोडी मित्रांनो आहे, बलमा आणि अर्जुन. मंडळी, चालू सीझनमध्ये तुफान फॉर्म असणारा कॉकटेल उर्फ सुंदर हा देखील या 2 लाखाच्या मैदानामध्ये पाहण्यासाठी येणार आहे आणि कॉकटेलचा पायरा असणार आहे मित्रांनो या सीझनची सर्वात मोठी खरेदी, रोख रक्कम 55 लाखाची खरेदी चिक्या आणि कॉकटेल ही एक जोडी आपल्याला उद्या होणाऱ्या 2 लाखाच्या मैदानामध्ये मित्रांनो टॉपची जोडी पळताना दिसणार आहे. मंडळी, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि घोटचा सर्जा ही एक मित्रांनो टॉपची जोडी आपल्याला या 2 लाख रुपयाच्या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. मित्रांनो, अतिशय टॉपची ही जोडी आहे मित्रांनो. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या ही चालू फॉर्ममध्ये अतिशय मित्रांनो फॉर्ममध्ये आहे आणि घोटचा सर्जाविषयी तर मित्रांनो काय बोलायचं आपल्याला तर माहीतच आहे. अतिशय स्पीडनं आणि टॉपनं पळणारा आत्ताचा हा घोटचा सर्जा हा मित्रांनो नंदी आहे. जवळपास असं समीकरण सध्याच्या मैदानामध्ये झालं आहे की घोटचा सर्जा ज्या नंदीवर किंवा ज्या बैलावर पायऱ्यामध्ये पळेल ती गाडी गुलालात फिक्सच राहणार. हे समीकरण आजकाल मित्रांनो जुळलेलं आहे. एवढ्या टॉपच्या स्पीडनं हा घोटचा सर्जा मित्रांनो पळत आहे. पाहूया आता उद्याच्या 2 लाखाच्या मैदानामध्ये सर्जा आपल्याला कशा पद्धतीची आपला पळ दाखवतो. त्याचबरोबर मित्रांनो हिंदकेसरी जोडी, अपराजित जोडी म्हणजे रुस्तम हिंदकेसरीचा मानकरी बकासूर आणि पंचम हिंदकेसरी सर्जा ही एक मित्रांनो टॉपची जोडी आपल्याला या 2 लाखाच्या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. त्याचबरोबर मित्रांनो हे हिंदकेसरी तिरकोट म्हणजेच बकासूर, सर्जा आणि विठ्ठल नाना हे आपल्याला उद्या होणाऱ्या रोख रक्कम 2 लाखाच्या मैदानामध्ये मित्रांनो ही एक टॉपची जोडी पळताना दिसू शकते. ही एक मित्रांनो गोल्लाची मानकरी असणारी एक टॉपची गाडी मित्रांनो आहे. पाहूया आता उद्याच्या मैदानामध्ये कशा पद्धतीचा पळ ही जोडी आपल्याला दाखवते.
मंडळी, कोण होणार रोख रक्कम 2 लाखाचा मानकरी या मैदानासाठी अंदाजित काही टॉपच्या जोड्या आपण मित्रांनो या जुळवलेल्या आहेत. तर मंडळी, आपल्याला काय वाटतं, यापैकी कोणती जोडी ही या 2 लाख रुपये रकमेचा मानकरी ठरू शकते? त्याचबरोबर यापैकी कोणता बैल दुसऱ्या कोणत्या नंदीवर पळाला तर ही एक जोडी टॉपची जोडी ठरेल आणि या 2 लाख रुपयाचा प्रथम क्रमांकाची मानकरी ठरेल, आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, या बैलगाडी क्षेत्रासंबंधित नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुम्हाला आपल्या या चॅनलवरती देण्यात येतात, त्यामुळे चॅनल आपला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.